नमस्कार. विद्या विकास शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या वतीने पालक मेळावा, हळदी कुंकू संपन्न. तुळजापूर तालुक्यातील अणदूर परिसरामध्ये शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या विद्या विकास शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या वतीने आयोजित महिला पालक मेळावा व हळदी कुंकू कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संचालिका दीपाली निसरगुंडे, तर प्रमुख अतिथी म्हणून भगीरथ कुलकर्णी, डॉक्टर राजश्री मुंडे, डॉक्टर हमीना शेख, डॉक्टर मोसमी मुळे यांची प्रमुख उपस्थिती होती. मुलांच्या जडणघडणीसाठी पालकांनी खूप सजगतेने मुलांकडे लक्ष दिले पाहिजे. मुलांना अभ्यासाबरोबर समाजातील विविध माध्यमातून जगण्यासाठी आवश्यक अध्ययन, अनुभव दिले पाहिजेत. मोठे व्यक्तिमत्व असेच निर्माण झालेले असतात, असे मत या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक भगीरथ कुलकर्णी गुरुजी यांनी मांडले. या कार्यक्रमासाठी परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. विद्यार्थ्यांनी अनन्या कवाडे हिने "आई मला माफ कर, तुझा मोबाईल जरा ऑफ कर" हे गीत सादर करून सर्वांचे लक्ष वेधले. यावेळी पालकांमधून खंडेराव शिंदे, अनुसया कुताडे, माधुरी गोडके, सारिका येडगे यांनी मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रद्धा नरवडे, प्रास्ताविक बसवेश्वर निसरगुंडे, तर आभार दीपाली कदरगे यांनी मानले. यावेळी रवी कदम, पूजा मोकाशे, सानिका मुळे, भाग्यश्री बिराजदार, किरण निसरगुंडे आदीसह महिला उपस्थित होत्या. धन्यवाद.
Dharashiv News चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा.